नमस्कार शेतकरी बंधूंनो मी अमित सिंग राजपूत वैभव नर्सरी मंगळवेडा शेतकरी उभा आहे खर्डी येथील ऑर्डर सिटीच्या ड्रीम एलो या प्लॉटमध्ये उभा आहे या शेतकऱ्याने शेतामध्ये ड्रीम एलो या वाहनाची लागवड पंधरा मार्चला केली होती सध्या साडेतीन चार महिने या प्लॉटला होत्या आठ एक तोडं झालेलं आहे तरी पण ह्या प्लॉटने उन्हाळा पंचाळीस टक्के सहन केलेला आहे आणि सध्या पाऊस पण एक महिना दोन महिने झाला थांबून पडतोय अशा उन्हाळा आणि पावसाळा अशा दोन्ही वातावरणामध्ये हा प्लॉट टिकून राहिलेला आहे याला कुठेही कुठल्याही रोगाची अजून तरी कुठं प्रादुर्भाव जास्त दिसत नाही फुटवा चांगला आहे फुळाचे आठ तोडे होऊन ही फुलाची साईज अतिशय चांगली आहे फुल दणकट आहे कॉम्पॅक्ट चांगला आणि या फुलाला बाजारामध्ये कॉम्पॅक्ट असल्यामुळे जास्त दिवस नाही त्यामुळे या बा फुलाला बाजारामध्ये चांगली मागणी आहे आणि आरडोसिड सातत्यानं मार्केटच्या मागणी आणि वातावरणातील बदल आणि शेतकऱ्याला ज्या अं पिकातून चांगलं उत्पन्न आणि कमी खर्चात चांगलं उत्पन्न निघते अशा वारा आणण्याचा प्रयत्न करतात तसेच ड्रीम एलो गेली चार पाच वर्ष झालं मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करते शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देण्याचं जा काम ही अं व्हरायटी करते आणि या वेळेला पाऊस सुरुवातीला भरपूर झालेला आणि मार्केटला दर टिकून आहे पण शेतकऱ्याचा कल झेंडू लागवडीकडं आणि इतर भाजीपाला लागवडीकडं कमी आहे त्या तुलनेनं श्रावण गणपतीसाठी लागण झेंडूची कमी झालेली आणि शेतकऱ्यांकडे सध्या उपलब्ध शेतसुद्धा नाही कारण त्यांनी काहीतरी पेरणी इतर कांदा पिके घेतलेले आहेत आणि येणाऱ्या हंगामामध्ये म्हणजे दसरा जवळच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संधी आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे शेत शिल्लक आहे आणि उपलब्ध पाणी आहे त्यांनी झेंडू पीक लावायला काय हरकत नाही आणि आमच्या वैभव नर्सरीमध्ये आर्डोरसेडचा ड्रीम एलो असेल नवीन आलेला पुष्प आला असेल प्राईम ऑरेंज असेल आणि इतर सर्व वेगवेगळ्या अजून कंपन्यांची रोपं आपल्या वैभव नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत ज्या शेतकऱ्यांना झेंडू पिकाची लागवड करायची आहे त्यांनी आमच्या वैभव नर्सरीशी जरूर संपर्क साधावा आमचा संपर्क वैभव नर्सरी पंढरपूर रोड मंगळवेढा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस छप्पन अडोतीस त्र्याहत्तर एक वेळा अवश्य भेट द्या धन्यवाद